घेतील त्याच्या पुढं काहीच होणार नाही. तर उद्या सीओन समक्ष ते आज आल्यानंतर आपल्याला वेळ कळवणार आहे. उद्या आपण या ठिकाणी येऊ सकाळी. नाही बाबा, डेप्युटी सीओ आहे तिथं, त्यांनी त्यांना सांगायचं उद्या लोक इथं येणार आहे. जर कोणी नाही आलं तर उद्यापासून ह्या ठिकाणी उपोषणाला बसवा.
त्यांच्यावर जबाबदारी टाकून द्या.
हा, तुमच्यावर जबाबदारी टाकतो. उद्याचे दिवस घरी जाणं बंद करा. इथं लोकांना अनेक प्रश्नांना सामोरे जावं लागतंय.
अध्यक्ष, मुख्यालय थांबणं गरजेचं आहे.
हा, शासनाचं परिपत्रक आहे.
शासनाचं परिपत्रक आहे.
उद्या तुम्हाला थांबावं लागेल. आमचे अनेक प्रश्न आहे, त्यामुळे आम्ही आता फक्त तोंडी तुम्हाला सांगतो, कारण सीओ नसल्यामुळे
ऐका ना, सीओनी उद्या बोलवलं आपल्याला, सीओनी बोलवले.
बाबा सीओनी बोलवलेले, सीओ नसल्यामुळे आम्ही या ठिकाणी निवेदन देत नाही. त्यामुळे आम्ही जाहीर संगमनेर शहरवासियांच्या वतीने संगमनेर शहरामध्ये अनेक प्रकार, अनेक ठिकाणी कचरा कुंड्या झालेल्या आहेत. या जर साफ झाल्या नाही तर आम्ही आंदोलन तर करणारच आहोत, परंतु आता आम्ही निवेदन न देता उद्या सकाळी 9 वाजता सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो, ह्या ठिकाणीच आपण सगळ्यांनी जमायचं आहे. आता महिला बोलतील.
अहो, आमच्या इथं लाल
नाही, काय कुठे गेले हे पण माहित नाही आम्हाला.
हा, मग आम्ही एक काम करतो साहेब, उद्या सकाळी किती वाजता येऊ आम्ही? नाही नाही, उद्या सकाळी किंवा मग रात्री परत येतो आम्ही. कसं होतं, आम्हाला खालच्या अधिकाऱ्यांशी बोलून काही उपयोग नाही. हा, आणि हॅलो, संगमनेर शहरातल्या सगळ्या प्रभागातले काही महिला आहेत, काही नागरिक आहेत, सगळे.
माझे नगरसेवक आहे, माझे नगर.
ते एक शब्द सांगितलं तर तिथे हजार होते. पण आता काय झालं काय माहित.
सांगायचंच कोणाला, हा प्रश्न पडेल ना आम्हाला. सामान्य माणसाच्या पुढं कोणाला गाराणा मांडायचं? सामान्य माणसाला.
नाही, काय कुठे गेले हे पण माहित नाही आम्हाला.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.